Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शेतकरी म्हटलं की आसमानी सुलतानी संकट, निसर्गावर अवलंबून शेती, बिनभरोशाचं काम असाच प्रपंच मांजरी खुर्द येथील शेतकरी आबासाहेब उंदरे हाकत होते. परंतु आपल्या मुलानं आपल्याप्रमाणे काबाड कष्ट न करता लाल दिव्याच्या गाडीत फिरलं पाहिजे, अधिकारी झालं पाहिजे असं आबासाहेबांना नेहमी वाटे. असे संस्कार त्यांनी मुलांवर केले. त्यांनी मुलांना अभ्यासाला प्रेरणा दिली. याचं फलित त्यांचा चिरंजीव आदर्श आबासाहेब उंदरे याची मंत्रालयात कक्ष अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. परंतु हा आनंदाचा क्षण पाहण्यासाठी त्याचे वडील हयात नाहीत. वडील गेल्यानंतर घरातील कर्ता पुरुष आदर्शनं घराला सांभाळून कशा प्रकारे हे दैदिप्यमान यश संपादन केलं याबाबत आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आदर्शचा मांजरी खुर्द ते मंत्रालय हा प्रवास जाणून घेतलाय, पाहुयात.
आपण पाहताय Sandhya Live. गरुड झेप या कार्यक्रमात आपण मागच्या आठवड्यात प्रचिती लगड हिची मुलाखत घेतली आणि त्या सात वर्षाच्या चिमुरडीने स्केटिंगमध्ये कसं यश संपादन केलं हे आपण पाहिलं. आजच्या मुलाखतीत मी आहे मांजरी खुर्द या ठिकाणी आणि माझ्या समवेत आहेत आदर्श आबासाहेब उंदरे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
अं, यांना कालच यांची नियुक्ती झाली मंत्रालयीन कक्ष अधिकारी म्हणून आणि हा आनंदाचा क्षण आपण त्यांच्याबरोबर अनुभवणार आहोत. त्यांच्या यशामागचं गमक जाणून घेणार आहोत आणि या छोट्याशा अ, गावातून ते मुंबईपर्यंतचा प्रवास कसा त्यांनी साध्य केला ही आपण त्यांच्याकडून त्यांना विचारणार आहोत. तुम्ही इथले मूळ रहिवासी, उंदरे कुटुंबीय म्हणजे मांजरी खुर्द मधले मूळ रहिवासी, तर तुमचं अ, बालपणाचं शिक्षण कुठं गेलं?
धन्यवाद. हो. मान हो. माझं बालपण मी ज अ, तिसरीला, पहिली ते दुसरी मी आदर्श विद्या मंदिरला होतो महादेवनगरला.
हं.
तिसरीला मी महानगरपालिकेच्या शाळेत होतो. तिथून पुढे एक विद्यानिकेतन म्हणून महानगरपालिकेच्या शाळा आहे, तिथं माझी निवड झाली.
हं.
मग चौथी ते सातवी मी तिथे होतो.
बर.
अ, आठवी ते दहावीला मी हडपसर आपलं साधना विद्यालय.
मग अ, ह्या जो अ, प्राथमिक शिक्षणाचा टप्पा आहे त्यात तुमचं कसे मार्क्स होते, कसे गुण होते?
हां. हां, मार्क्स चांगले होते. म्हणजे मी नव्वद पर्सेंटच्या वरतीच होतो प्रत्येक लहानपणापासून.
म्हणजे लहानपणापासूनच तुम्ही हुशार होतात.
हां, तसं म्हणायला हरकत.
हा बर. आणि अकरावी बारावी कॉलेजचं शिक्षण कुठं केलं?
हां, अकरावी बारावी R R Shinde junior college Hadapsar माझं.
बर. आणि ग्रॅज्युएशन कशात झालंय तुमचं?
ग्रॅ ग्रॅज्युएशन मी B Tech I T engineering, I T engineer आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी.
बर. मग आता I T कडे वळत असताना तुम्ही स्पर्धा प- परीक्षेची तयारी केव्हापासून चालू केली आणि ह्या याकडे वळावं असं तुम्हाला कुणी सांगितलं किंवा तुम्हाला कुणी सल्ला दिला की तुम्ही स्पर्धा परीक्षेला अ, उतरलं पाहिजे असं?
तर हे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की आपलं एक अधिकारी मुलं आधी झाली पाहिजे.
हम्म.
म्हणजे त्यांना अधिकारी व्हायचं होतं लहानपणीपासून, पण परिस्थितीमुळे त्यांना होता नाही आलं.
हम्म.
नंतर मग मी अभ्यासाला सुरुवात केली. मग आधी घरीच अभ्यास चालू होता लॉकडाऊन असल्यामुळे.
बर. हम्म.
हां, मग त्यानंतर एक हडपसरमध्ये विद्याधन अकॅडमी म्हणून आहे क्लास, निखिल रुद्रवार म्हणून सर आहेत, ते शिकवतात, ते घेतात शिकवणी.
हम्म. हम्म. बर. हम्म.
तिथं मग मी क्लास केला होता.
बर.
हां.
आणि सर तुम्ही आता आम्ही पाहतोय की I T engineering केलंय तुम्ही, म्हणजे I T अभियंता म्हटलं की गलेलठ्ठ पगार, दीड दोन लाख तीन लाख अगदी दहा दहा वीस वीस लाखाचे पॅकेजेस आहेत.
हो. हां. हो. हो.
बाहेर जर गेला बाहेर देशात तर कोटीच्या वरती तुम्हाला तसे ऑफर मिळतात.
हो.
तर तुम्ही ते सोडून तुम्हाला मंत्रालयीन कक्ष अधिकारी हे तुम्ही पद स्वीकारताय, याच्यात तुम्ही रुजू होणार आहे.
हो. हो.
तर हे जे स्विचिंग आहे याबद्दल तुम्ही कसं निर्णयापर्यंत आला की मला I T मध्ये जायचं नाही, ह्याच दिशेने वाटचाल करायची?
हं. लहानपणापासून म्हणजे आई-वडिलांचे संस्कारच होते असे, की आपल्याला समाजासाठी काहीतरी काम करायचं.
हम्म. बर.
आपण समाजासाठी काहीतरी देणं आहोत आणि समाजातल्या गोरगरिबांसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे.
हम्म.
त्यामुळे तसे संस्कार होते लहानपणापासून, की आपण काहीतरी अ, सिस्टममध्ये जाऊन, सरकारी याच्यामध्ये जाऊन लोकांसाठी काम केलं पाहिजे म्हणून.
हम्म. बर.
हां, लहानपणापासून तसे संस्कार होते आणि मग तरी पण आपण अ, मी बारावीत असताना वडिलांचं निधन झालं.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग म्हटलं, की आपण आपल्या स्पर्धा परीक्षा तर करायचीच आहे. पण इन केस जर नाही झालं तर आपल्याकडे एक बॅकअप प्लॅन हवा.
हम्म.
म्हणून मग मी इंजिनिअरिंग केलं.
ओके.
ओके. हां, मग इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग मी स्पर्धा परीक्षेकडे वळालो.
बर. घरामध्ये तुम्ही मोठे का अजून कोण कोण आहे?
नाही, अ, बहीण आहे, ती मोठी आहे माझ्यापेक्षा.
बर. ओके, तुम्ही दोन नंबर.
हां, दोन नंबर.
हा. आणि आता तुम्ही रुजू होणार आहात, तर हे कितवा अटेम्प्ट आहे तुमचा की तुम्ही स्पर्धा परीक्षा म्हणजे एम पी एस सी through किती वेळा ट्राय केलं?
हा माझा तिसरा अटेम्प्ट होता. हो.
तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये. पहिल्या दोन वेळेस काय म्हणजे कशामुळं अडचण आली?
अ, पहिल्या वेळेस तर एक अंदाज गेलाच गेला, की नक्की परीक्षेचं स्वरूप काय वगैरे.
हम्म. हम्म.
अ, सेकंड अटेम्प्टमध्ये मी मेन्स दिली होती.
बर.
अ, पण सेकंड अटेम्प्टमध्ये एक माझं पाच मार्कांनी गेलं. ए एस ओचीच पोस्ट होती ती.
हम्म हम्म.
ती पाच मार्कांनी गेली माझी.
बर.
हां, हा तिसरा अटेम्प्ट होता. त्यामध्ये झालं.
त्यामध्ये तुम्हाला यश मिळालं.
यश मिळालं.
बरं, आता आपण पुण्यात राहतोय, पुणे हे विद्येचं माहेरघर तसं पाहायला गेलं तर, आणि पुण्यामध्ये कसं आहे की वेगवेगळ्या अभ्यासिका आहेत, कोचिंग क्लासेस आहेत आणि बाहेरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मुलं येतात तिथं आणि अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेसाठी पुणे बेस्ट मानलं जातं.
हो. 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 हो.
तर या पुण्याकडे तुम्ही शहरी भागात का गेला नाहीत?
तसं म्हणजे मला क्लास भेटला इथे आणि त्यांचं मार्गदर्शन पण भेटलं मला चांगलं.
हम्म.
आणि पुणे तसं असं लांब जास्त ह्याच्यात जाण्यापेक्षा म्हणजे जास्त लोकं खूप हे राहणं वगैरे, खाणं-पिण्याचं परत प्रॉब्लेम होऊ शकतात.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यापेक्षा आणि घरी पण अ, गरज आहे म्हणजे हा असायला हवं.
कोणतरी असायला पाहिजे. हा हा हा.
म्हणून आपल्या इथलं मी हडपसरमध्ये अभ्यासिका लावली होती.
बर.
हां, मग दिवसभर तिथे अभ्यास करायचो आणि सरांचं मार्गदर्शन असल्यामुळे मग काय असं एवढी गरज नाही पडली जायची.
बर, किती वेळ अभ्यासाला देत होता तुम्ही दिवसातले?
दिवसातले मी एक अ, दहा ते बारा तास होय अभ्यास.
दहा ते बारा तास.
हो.
आणि घरी शेती वगैरे कोण बघायचं मग?
नाही, शेती करायला.
तर मित्रांनो, आपण पाहतोय की दहा ते बारा तास अभ्यास करून त्यांनी हे यश संपादन केलेले आहे.
तर कधी तुम्हाला मुंबईत बोलावणं आलेलं आहे, कधी जाणार आहात तिकडं?
नाही, आत्ता तर रिझल्ट आलाय फक्त आता बेस्ट.
बर बर.
अजून एक म्हणजे ह्याच्यात फिक्स झालेला आहे, पण अजून एक फायनल रिकमेंडेशन लिस्ट येईल, अजून एक येणार आहे लिस्ट, कारण की काही मुलं ह्याच्यातनं ऑप्टिंग आउट करतील.
हं. ओके. हं, हं.
हां, मग त्यानंतर अ, अजून माहीत नाही प्रोसेस, पण दोन तीन महिन्यात बहुतेक होऊ शकतं, नाहीतर मग इलेक्शन झाल्यावर.
हं. ओके. पण मुंबई मंत्रालयीन कक्ष अधिकारी हे तुमचं पद फायनल झालेलं आहे.
हां, ते फायनल आहे.
बरोबर. तर तुम्ही स्पर्धा परीक्षा पास झालेला आहात, उत्कृष्ट यश संपादन केलेलं आहे.
हो.
तर आमच्या श्रोत्यांना काय सांगाल, तरुण पिढीला काय मार्गदर्शन कराल की तुम्ही याच्यामध्ये कसं उत्तीर्ण झालं पाहिजे, कसा यशाचा मार्ग सोपा झाला पाहिजे?
ओके. एक तर पहिली गोष्ट म्हणजे चिकाटी हवी, की तुम्हाला ते ध्येय गाठायचं आहे, तर तुमच्याकडे कष्ट केले पाहिजे, तुम्ही दिवस-रात्र मेहनत केली पाहिजे आणि तुमचा प्रेफरन्स फक्त अभ्यासाला हवा आहे त्यासाठी. आणि मला आजच्या ज्या पिढीला आहे ते जरा म्हणजे सोशल मीडिया वगैरे झालं, थोडं जरा हे होत आहे, मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे, जरा वाचन वाढवलं पाहिजे.
हम्म हम्म. मोबाईल पासून दूर राहा. हा. हम्म.
आणि आजच्या म्हणजे समाजामध्ये काय चाललंय, देशात जगात काय चाललंय, समाज कसा वागतोय, आपलं राजकारण कसं चाललंय देशामध्ये, अ, आपले अ, जे संसद आहे, आपली विधानसभा आहे, ते त्यांचं कामकाज कसं चाललंय, आपली अर्थव्यवस्था कशी प्रगत होते, या सगळ्यांचा म्हणजे एक अभ्यास म्हणजे पाहिजे ना आताच्या पिढीला, अ, अभ्यास पाहिजे, केला पाहिजे युवा पिढीने आजकालच्या.
हम्म हम्म. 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 बरोबर. राजकीय व्यवस्थेचा अभ्यास केला पाहिजे. हा. हम्म.
तरी मला असं वाटतं की यश येऊ नाही येऊ यश, पण एक वेळ तुम्ही एकदा अभ्यास केला पाहिजे की एवढ्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला नॉलेज भेटेल म्हणून.
हम्म. हम्म.
त्यासाठी एक समाजात चांगला व्यक्ती म्हणून तुम्हाला वावरायचं असेल तर ह्या गोष्टीचा जर अभ्यास केला तुम्ही नक्कीच एक चांगला माणूस म्हणून तुम्ही निर्माण होऊ शकता, असं मला वाटतं.
हम्म. बर. तुम्ही तुमच्या यशाचं श्रेय कोणाला देताल?
श्रेय ऑफकोर्स आधी कुटुंब तर आहेच, ते कुटुंबांचं एवढं अ, आपलं साथ मिळाली त्यांना.
फ्रेम मध्ये घ्या. हम्म.
त्यानंतर अ, नातेवाईक झाले, वस्तीतली भावकीतली लोकं झाली, मित्रपरिवार, मित्रपरिवार मोठा होता.
हम्म.
त्यानंतर माझा एक म्हणजे जवळचा मित्र नक्षत्र म्हणून आहे, म्हणजे मी इथनं सकाळी लवकर जायचो सातला, तर मग त्याची मम्मी मला सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण त्यांच्या घरीच द्यायचे ते.
हम्म. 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 बर.
म्हणजे मम्मी मग त्या म्हणायचे कशाला घरनं डबा वगैरे कशाला घेऊन येतो म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्यांचं घरच्यांचं मला खूप म्हणजे खूप मोठा सपोर्ट भेटला, त्यांचं मी खरंच आभारी आहे मनापासून.
हम्म. धन्यवाद सर आमच्या चॅनलशी मुलाखत दिल्याबद्दल. आणि तुम्हाला मुलाखतीत आपल्या समोर आदर्श उंदरे यांच्या मातोश्री आहेत.
धन्यवाद.
नमस्कार आई.
नमस्कार.
काय भावना आहेत? आदर्श आता मंत्रालयात जाणार आहे, कामकाज करणार आहे आणि एवढ्या मोठ्या पदावर रुजू होतोय, तर काय वाटतंय?
खूप आनंद होत आहे.
बर.
त्याच्या बाबांचं स्वप्न पूर्ण झालं, खूप आनंद होत आहे.
नक्कीच आईंच्या डोळ्यात आनंद आनंद अश्रू पाहतोय आपण आणि कुठंतरी वडील हवे होते हे पण त्यांच्या त्यांच्याकडे बघून वाटतंय की त्यांना पण तसा आनंद झाला असता खूप. आणि या उंदरे कुटुंबियांच्या आनंदात आपण पण सहभागी आहोत.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.